आज बनवायची आहे मटकीची भाजी. तर मस्त मोड आलेली मटकी घेतलेली मी आणि कालच टाकली होती, एका दिवसात एवढे मोड आलेले आहेत. आणि त्यासाठी 2 टोमॅटो, कांदे, कढीपत्ता आणि खूप सारा लसूण कट करून घेऊयात आणि मस्त मोड आलेली मटकीची भाजी बनवूया. स्वच्छ धुवून मी चांगली पाण्याने आणि त्याच्यानंतर कोथिंबीर कट केली, टोमॅटो, कांदा, कढीपत्ता घेतला आहे, लसूण कट केलेला आहे. गॅसवरती कढई ठेवली आणि तेल पण गरम झालेलं आहे. हे सर्व साहित्य टाकून आपल्याला मस्त अशी मटकीची उसळ बनवायची आहे. त्यासाठी हे सर्व भाज्या वगैरे कट करून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला गॅसवरती कढईत तेल टाकून घेतलेलं आहे. गरम झालं की लगेच जिरे टाकून घ्यायचे आहे.
तेल गरम झाले, आता आपण जिरेची फोडणी देऊया.
तर इथं मी जिरा जास्त टाकणार आहे, कारण जिरा थोडासा मला काढून घ्यायचा आहे एका वाटीमध्ये, तो ठेच्यासोबत खाण्यासाठी. तर तो पण बनवणार आहे, त्याची पण रेसिपी तुम्ही पुढं पाहाच. ते काढून घेतलेला आहे भरपूर असा जिरा आणि त्याच्यानंतर लसूण टाकलेला आहे. नंतर कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि कढई गरम आहे, पटकन आपल्याला बनवायचं आहे, ते सर्व साहित्य टाकायचं आहे. त्याच्यानंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे. मटकीची सुकी भाजी सगळ्यांना आवडते, त्याच्यासाठी मी कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, लसूण टाकून जिरेची मस्त फोडणी द्यायची आहे. इथं हळद टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला छान अशी मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सगळ्यांना सुकी भाजी आवडते त्याच्यामुळे. तर हा आहे मस्त मसाला आणि सातारी मसाला तो पण टाकून घेतलेला आहे. मी माझ्या फ्रेंडकडून घेतला होता, त्यांनी मला दिला होता. म्हणले खूप वेगळा त्यांचा म्हणजे बनवण्याची पद्धत वेगळी असते, तर टेस्टसाठी त्यांनी थोडासा दिला होता, ते टाकून घेतलेला आहे आणि मस्त त्याचा कलर वगैरे आलेला आहे. अद्रक लसूणची पेस्ट पण टाकून घेणार आहे थोडीशी मी, कारण मी लसूण तर कट करून टाकलाच होता, पण अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊन पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला मस्तपैकी कांदा परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मोड आलेली मटकी टाकून घ्यायची आहे. मटकी मस्त लागते खायला एकदम छान. आणि घरामध्ये जर हिरव्या भाज्यापाल्या नसेल तर तुम्ही ही नक्कीच ट्राय करा आणि छान पण लागते. तर मस्त मोड आलेली खूप दिवसानंतर मी मटकी बनवलेली आहे. मटकी, हुलगा किंवा मूग वगैरे खूप छान लागतं कर आलेले. तर कर म्हणा किंवा मोड आलेले म्हणा तुम्ही. आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोड्या वेळाने शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकायचा आहे, पण पहिल्यांदा आपल्याला अशीच शिजवून घ्यायची आहे. तुम्ही तर पाणी पण टाकू शकता. तर त्याचबरोबर माझं दुसऱ्या कढईमध्ये चाललं होतं, लोखंडाच्या कढईमध्ये थोडेसे शेंगदाणे वगैरे परतून घेतलेले होते, कारण शेंगदाणे मला नाही का लागणार होते खूप सारे, आपल्याला ठेचा बनवायचा आहे त्याच्यासाठी. तर इथं मी पहिल्यांदा शेंगदाणे टाकून मस्त लालसर भाजून घ्यायचे आहेत आणि मटकीच्या भाजीसाठी पण कूट बनवायचा आहे, त्याच्यात पण आपल्याला कूट टाकायचा आहे. तर दोन्ही गॅसवरती माझं वेगवेगळं चालू होतं. आता मी गॅसवर जाऊन कढईतून शेंगदाणे काढून घेतले आणि त्याच कढईमध्ये मिरच्या मी स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत, त्याचे नाही का देठं वगैरे काढून. तर त्याचा आता आपल्याला ठेचा बनवायचा आहे. सगळ्यांचा फेवरेट असा ठेचा. ठेचा असेल तरच खायला मज्जा येते, काहीतरी तिखट थोडंसं. आणि इथं आपल्याला खूप सारं तेल टाकावं लागणार आहे, कारण परत करण्यासाठी मिरच्या तेल टाकायला खूप लागतं त्याच्यामध्ये आणि ठेच्याला जरा चव पण येते. तेल नसेल तर तो ठेचा चांगला लागत नाही. तर मस्त आपल्याला परतून घ्यायच्या आहे तिथं मिरच्या एकदम छान अशा. तर मध्ये आधी मी इकडं पण पाहत होते, हुलग्याची भाजी, मटकीची भाजी पण सॉरी झालेलीच आहे, शिजलेली आहे. तिथं आता मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला होता, तो पण टाकून घेणार आहे. तोपर्यंत मध्ये आधी मला इकडे ठेचा पण पाहायचा होता, तुझं काय होते नाही. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते, तर मी टाकते, मला आवडतो कढीपत्ता, कारण मिक्सरवरती बारीक करणार होते, त्याच्यामध्ये तो बारीक होऊन जातो. आणि खूप सारा लसूण टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला शेंगदाणेही टाकून घ्यायचे आहेत ह्याच्यामध्ये, कारण मग जास्त तिखट लागत नाही. तर इकडं मटकीची भाजी रेडी होती, त्याच्यामध्ये कूट वगैरे टाकून मी आता हलवून घेतलेली आहे आणि भाजी पण रेडी झाली. गॅस बंद करून घेते. तोपर्यंत आता मी इकडं बनवणार आहे ठेचा. तो पण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. मी इथं बसत नाही, कारण माझ्याकडे तांब्या वगैरे नाही रगडत बसायला. तर इथं पाहू शकताय, मला पाहिजे असं मी इतकं बारीक करून घेतलेलं आहे. पहिल्या तेलामध्ये जिरे टाकून जिरेची मस्त फोडणी द्यायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर सगळा ठेचा जो बारीक केला होता मिक्सरमध्ये तो पण टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि चवीनुसार मीठ टाकून पूर्ण मिक्स करायचा आहे आणि एखाद्या भांड्यात काढून ठेवायचा आहे. आणि तो आपल्याला 8-10 दिवस आरामशीर जाऊ शकतो, पण आमचा 2 दिवसातच हा संपून जाईल, 2 ते 3 दिवसामध्ये, कारण जास्त तिखट नसतो शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे. मस्तपैकी भाकरी बनवल्या एकदम छान कडक कडक. त्याच्याबरोबर मी घेतलेला आहे खूप सारा ठेचा आणि त्याच्यानंतर हुलग्याची भाजी. आज एवढाच मेनू बनवलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.